चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदाचा वर्षभराचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत ग्रामपंचायतचे सरपंच, विकास सोसायटीचे चेअरमन यांच्या उपस्थितीत बाजार समितीचे संचालक, सभापती, उपसभापती यांनी वर्षभरापासून शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय केलेले काम, झालेला नफा या संदर्भात माहिती दिली आहे. यावेळी सभापती नरेंद्र पाटील यांनी मला मिळालेल्या सभापती पदाचा संपूर्ण कार्यकाळ शेतकरी हितासाठीच काम केले असल्याचे सांगितले आहे. वर्षभरात संपूर्ण खानदेशात नसतील अशा सर्व सुखसुविधा शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिल्या. जीर्ण झालेले शेड दुरुस्त केले आहे. वर्षभरात शेतकरी, व्यापारी, हमाल, मापाडी यांच्या समन्वयाने कुठेही दुरावा निर्माण होऊ दिला नसून शेतकरी हिताचे निर्णय घेताना संचालक मंडळांनी कधीही विरोध केला नाही. वर्षभराच्या कार्यकाळात तीन कोटी नव्वद लाखांचा नफा मिळवला असल्याचे सभापती नरेंद्र पाटील यांनी सांगितले आहे. यावेळी उपसभापती विनायक चव्हाण, ज्येष्ठ संचालक घनश्याम पाटील यांच्यासह संचालक, सचिव, कर्मचारी, ग्रामपंचायतचे सरपंच, विकास सोसायटीचे चेअरमन, व्यापारी, हमाल, मापाडी आदींची उपस्थिती होती.
आणि संचालक मंडळाला एक आनंद होतोय की आज चोपडा कृषी बाजार समितीला एक वर्षाचा कार्यकाळ पूर्ण असा एक सुख सुविधाजनक पूर्ण केलेला आहे. आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या समस्या निवारण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते सफल झालेले आहेत. तसंच व्यापारी बांधवांनी आम्हाला एक मोलाची साथ दिलेली आहे. आमचे हमाल मापाडे असतील, सगळं शेतकरी वर्ग असतील, आमचे कर्मचारी असतील, यांनी एक मोलाची साथ देऊन आम्ही इतिहासात असं एक ह्या वर्षाचे उत्पन्न म्हणजे तीन कोटी नव्वद लाखापर्यंत एक बाजार समितीचे उत्पन्न घेण्याचा एक आमचा प्रयत्न यशस्वी ठरलेला आहे.
आढाव या ठिकाणी काही अभाव आहे सुविधांचा, त्याच्यामध्ये काय?
हो, आढावा येथे आम्ही आमचे सर्व सन्माननीय संचालक आलेलं संचालक मंडळ आलेलं होतं आणि आम्ही तिथं एक सुविधा पाहिल्या की इथं कुठेतरी कमतरता भासते, तर आम्ही सर्व संचालकांनी निर्णय घेतला की या ठिकाणी पूर्ववत लिलाव प्रक्रिया राबवावी आणि चालू करावी, यासाठी आम्ही प्रयत्नशील राहिलो आणि ते यशस्वी झालं. आमच्या पंधरा वीस दिवसापासून एक सुसज्ज असं एक लिलाव प्रक्रिया तिथं चालू आहे. आढावा.
प्रतिनिधी Sachin Jaiswal, N T V news Marathi, Chopra, Jalgaon.